या झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मीरा भाईंदरच्या रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांबाबत अनेकदा राजकीय पक्षांकडून आंदोलनं केली जातात, तरीसुद्धा शहरातील रस्त्यावरील खड्डे कमी होण्याचे नाव घेत नाहीत. आज Wanchit Bahujan Aghadi पक्षाच्या एका युवा कार्यकर्त्यानं भाईंदर पोलीस स्टेशनपासून मीरा भाईंदर महानगरपालिका मुख्यालयापर्यंत रस्त्यावर लोळत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. आंदोलन करणाऱ्या युवकाने मनपा मुख्यालयाच्या गेटवर बसून फुले, अगरबत्ती व नारळ फोडून मनपा प्रशासनापर्यंत आपला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
आज आपण लोकशाहीच्या दैवतासमोर हे नवस आंदोलन करतोय. आयुक्तांना आपण हे सर्व फुल फ्रट चढवले आहेत, कारण आपण बघतो मीरा भाईंदरमध्ये आज करोडोचे रस्ते बनत आहेत, परत डांबरीकरणाचे रस्ते खड्डे खड्डे पडत आहेत. पावसाळी एक पाऊस पडला नाही खड्डे होतात, हर वर्षी आहे. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आंदोलन करत असतात. म्हणून एक मी त्रासलेला नागरिक म्हणून हे नवस आंदोलन करतो, आयुक्तांना नवस करतोय की असे रस्ते आहेत ह्याला त्वरित भरावे आणि चांगले करावे आणि कायमस्वरूपी टिकाऊ रस्ते करावे. आणि हे अपयशस्वी जे अधिकारी आहेत ज्यांच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात, अशा ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना इथून ब्लॅकलिस्ट करून हकालपट्टी करावी, ह्या मागणीसाठी मी आयुक्तांना नवस करतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय! छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय! या झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? जय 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 भीम! जय भीम, जय भीम! जय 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 भीम! जय भीम, जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! या झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! जय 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 भीम! जय भीम, जय भीम! जय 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 भीम! जय भीम, जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम! जय भीम! जय भीम!